नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला एका स्वामी सेवेकऱ्याला आलेला सुंदर अनुभव सांगणार आहे. स्वामींनी त्यांना कशी दिव्य प्रचिती दिली याचा हा एक सुंदर आणि जिवंत अनुभव आहे. अनुभव आल्यानंतर अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. पुढील जो अनुभव आहे तो मी तुम्हाला दादांच्या शब्दात सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या अनुभवाचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर हा जो पुढचा अनुभव आहे तो आता मी तुम्हाला दादांच्या शब्दात सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आज मी तुम्हाला मला स्वामींनी कसे वाचवले याचा एक छान अनुभव सांगणार आहे. म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज यांनी काळाला कसे परतून लावले याचा अंगावर शहारा आणणारा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. मी श्री विलास पाटील, राहणार धुळे शहर. माझे मेहुणे ही श्री जनकल्याण प्रतिनिधी श्री उमेश पाटील यांनी मला श्री जनकल्याण फॉर्म भरायला सांगितला. तेव्हा माझ्याकडे स्वतःची एक ट्रक होती. फॉर्म एकशे एक्कावन्न रुपयाचा मी भरला व एक वर्षात माझ्या तीन गाड्या झाल्या. मला खूप आनंद झाला. महाराज कोणाचं कधीच ठेवत नाही याचा एक छान प्रचिती मला मिळाली. माझे मेहुणे यांना मी घरी बोलवलं आणि माझा फॉर्म हा वाढवून घेतला, म्हणजेच मी दोनशे एक्कावन्न रुपयाचा फॉर्म चालू केला. आज माझं घरदार पण झालं आणि माझ्याकडे आज अजून एक गाडी घेतली, म्हणजेच चार गाड्या माझ्या स्वतःच्या झाल्या आहेत. जो भाविक सेवेकरी श्री जनकल्याण फॉर्म भरेल त्यांना स्वामी महाराज कधीही हॉस्पिटलची पायरी चढू देणार नाही. आम्ही परिवारासह घरचे पाच सदस्य सिहोर येथे गेलो होतो. येताना रात्र झाली होती. रस्त्यात आम्ही होतो तेवढ्यात चालू गाडी अचानक बंद पडली. वेगाने लक्झरी येत होती. आम्ही मागे वळून पाहत होतो. आता आपण वाचत नाही. लक्झरी आमच्याजवळ आली आणि अचानक उभी राहिली. तो चालक आमच्याकडे आला व बोलला, रस्त्यावर गाडी कसं काय बंद पडली? बरं, माझी गाडी उभी राहिली, नशिबान आहात तुम्ही. आणि मी गाडी साईडला केली. लगेच गाडी सुरू झाली. घरी धुळेपर्यंत गाडी मात्र बंद पडली नाही. रात्री घरी पोहोचल्यावर पहिल्या रूममध्ये माझा फिश टँक आहे आणि त्या फिश टँकमध्ये माझे सहा मासे आहेत.
आम्ही पाहिलं तर पाच मासे मेले होते व एकच मासा जिवंत होता. आम्ही थक्क झालो, कारण स्वामी महाराज यांची लीला एवढी अगाध आहे की आम्ही सुद्धा पाचच घरचे सदस्य सिहोरला गेलो होतो. म्हणजेच त्यावेळेस जेव्हा रस्त्यात गाडी बंद पडली त्यावेळेस आमचा हा काळ आलेला होता आणि मात्र स्वामी महाराजांनी तो काळ परतून लावला आणि जे काही दुःख किंवा जो काही आमची जी घटना घडणार होती ती सर्व काही त्या माशांवर गेली आणि माझ्या फिश टँकमधल्या सहा माशांपैकी फक्त एकच मासा जिवंत राहिला आणि पाच मासे हे मृत पावलेले होते. बघा स्वामी भक्तांनो, स्वामींनी आमच्यावर आलेला काळ हा कसा परतवला ह्याचा एक सुंदर आणि अंगावर शहारा आणणारा अनुभव मला स्वामींनी दिला. आणि ही स्वामी सेवा तुम्ही करत राहा, स्वामी मार्गात कायम राहा, मनापासून श्रद्धा करा ठेवा. स्वामी महाराज तुम्हाला कायम तुमच्या पाठीशी उभे राहतील. स्वामी महाराजांची लीला एवढी अगाध आहे की त्यांनी आम्हाला जीवदान दिले. स्वामी सेवा अखंड चालू ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.